कृष्ण हरी.
रामकृष्ण हरी, निवांत व्हा गुरुजी, काय टेन्शन नाही.
आज आपल्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्यानिमित्त आज माझे परम मित्र आणि खरे गायनाचे बादशाह, कारण की गायनाचे बादशाह म्हणून घेणारे भरपूर आहेत महाराष्ट्रात, पण ओरिजिनल गायनाचे बादशाह की ज्यांना ताल सूर काय असतो हे आमच्या गणेश महाराजांकडून शिकावं.
वा वा. हो.
क्या बात, क्या बात, वा.
जे स्वतःला गायनाचे बादशाह म्हणून घेतात त्यांनी, हां, आणि त्यांच्या आग्रहास्तव आणि माझे परम मित्र आमचे लखनदादा आणि माझ्यावर नितांत बंधुप्रेम करणारे आमचे नवनाथ दादा, या दोघांच्या खूप आग्रहास्तव मी ते आलो.
हो. हा हा.
आणि माझे परम मित्र, आमची जवळपास 17 वर्षानंतर भेट झाली. आम्ही माझे गुरुवर्य पंडित सुभाष महाराज देशमुख गुरुजींकडे आम्ही लहानपणी पकवास शिकायला होतो. असे माझे परम मित्र, आम्ही कृष्णा आणि सुदामा म्हटलं तरी काय अडचण नाही, असे आमचे भानुदास महाराज गांगुर्डे, त्यांच्या आग्रहास्तव मी येण्याचं इथं थोडंसं धाडस केलं, कारण की इकडे येण्याचं लखनदादांना माहिती आहे काय शेड्यूल आहे, त्याच्यामुळे तरी मी आलो.
वा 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 वा.
आणि सगळ्यांच्या आग्रहास्तव मी 2 मिनटं वाजवण्याचा प्रयत्न करतो. धा घेन तिट धा घेन तिट धा तिट धा तिट तेन तकै कै दा तिट तेन तिट तेन तेन ता त्रक धेकिट ताकड तक तागे त्रक धेकिट तान धा तिट then then धा तिट धा त्रक then तिट then then धा तिट धा त्रक धा घेन तिट धेकिट धा then ताका धा त्रक धेकिट धा then ताका दा त्रक धेकिट ताका त्रक तक ताई त्रक त्रक धा त्रक त्रक धा त्रक धा धा त्रक धेकिट ता धेकिट ताकड तक तागे त्रक धेकिट तान ता धेकिट तागे त्रक धेकिट तान धेकिट ताकड तक तागे त्रक धेकिट दा धिन ता त्रक धेकिट ताका त्रक धेकिट तागे धिन दा त्रक त्रक धा त्रक लग त्रक तक ताई त्रक त्रक धा त्रक तक ताई त्रक त्रक धा त्रक त्रक धा त्रक त्रक धा धेकिट ता धेकिट ता धेकिट तागे त्रक धेकिट तान ता धेकिट ता त्रक तक ता त्रक तक तागे त्रक त्रक ता ता दा दा ते ता दा दा ते ता धेकिट ता धेकिट ता धेकिट तागे त्रक तक ताई त्रक त्रक धा धिन त्रक तक ता त्रक त्रक धा त्रक लग त्रक त्रक then ना त्रक then then ना धा धेकिट ता धेकिट ता धेकिट ता त्रक धेकिट ता धा धेकिट ता धेकिट ता धेकिट ता त्रक धेकिट ता धेकिट ता धेकिट ता धेकिट ता त्रक धेकिट ता धा then then धद्रका धद्रका तकडान तकडिगण दा तरकड तक ताई तरकड गदिगण then ता का ते टका तग दिग न धा तरकड गदिगण धा तरकड गदिगण धा तरकड गदिगण धा दोन ते टका तग दिग न धा तरकड गदिगण धा तरकड गदिगण धा तरकड गदिगण धा दोन ते टका तग दिग न धा तरकड गदिगण धा तरकड गदिगण धा तरकड गदिगण धा दिन दिन दा दिन दिन दा धा तिन तिन ता तिट दिन दिन दा धा दिन दिन दा दिन दिन दा धा तिट तिन धद्रका धद्रका तकडान तकडिगण धा तरकड तक ताई तरकड गदिगण दिन दा का ते टका तक दिग न धा तरकड गदिगण धा तरकड गदिगण धा तरकड दा एक दोन ते टका टका ते ग दा एक दोन ते टका टका ते ग दा दा ना दिन दिन दा दा दिन दिन दा ते दिन दिन दा दिन दिन दा ना दिन दिन दा ना दिन दिन ते दिन दिन दा ना दा दिन दिन दा दा दिन दिन दा दिन दिन दा दा दिन कडक दा कडक दा दिन दा कडक दा कडक दिन ना कडक ता गिन कडक दा कडक दा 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 ते दा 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 ते दा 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 ते दा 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 ते दा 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 ते दा दिन दिन दा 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 ते दा तेन तेन दा त्रक दिन दिन दा ते दा गिन दे दा ना दिन दिन दा ना तेन तेन दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा तेन तेन दा चट दिन दिन दा दा दिन दिन दा ना दिन दिन दा.
क्या बात.
ह्याच्यातलाच प्रकार आहे. दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा तेन तेन दा दा दिन दिन दा दिन दिन दा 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 दा एक दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा तेन तेन दा तेट दिन दिन दा दिन दिन दा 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 दा दोन दा दिन दिन दा दिन दिन दा तेन तेन ता तेट दिन दिन दा दा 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 दिन दा ते दा दा तिन ना ता ते दा दा दिन ना दा दिन दिन दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा तेन तेन दा तेट दिन दा दी दिन दा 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 एक दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा तेन तेन दा तेट दिन दा दी दिन दा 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 दोन दा दिन दिन दा दा दिन दिन दा दा तेन तेन दा तेट दिन दा दी दिन दा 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 दा दी दा दा तेन दा दा दी दा दा. जे मगवाशी बाबांनी थोडंसं झपताल एक ताल वगैरे सांगितलं, त्याच्यामध्ये मी सुरुवातीला ठाईमध्ये थोडंसं वाजवलं होतं, तो मी परत एकदा वाजवून येतो, कारण की बऱ्याच जणांना ते शब्द लक्षात येत नाही, त्याच्यामुळे मी परत एकदा वाजवून दाखवत होतो, कारण की त्याच्यामध्ये सुरुवातीला रूपक आणि त्याच्यानंतर झपताल मिक्स केलेला आहे. दा then then दा दा then then दा दा तेन then दा दे दा दा घेन दे दा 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 गे ते राग धाद्रिकडे दा धाद्रिकडे दा धाद्रिकडे दा ते ते ना धे ना धे ना ते ते ना धे ना धे ना ते ते ना धे ना धे ना धे ना दे दे ना ते ना दे दा एक धाद्रिकडे दा धाद्रिकडे दा धाद्रिकडे दा ते ते ना धे ना धे ना ते ते ना धे ना धे ना ते ते ना धे ना धे ना धे ना दे ना ते ना दे दे ना दा दोन धाद्रिकडे दा धाद्रिकडे दा धाद्रिकडे दा ते ते ना धे ना धे ते ते ना धे ना धे ना ते ते ना धे ना धे ना धे ना दे दे ना ते ना दे दे ना दा दिन दिन दा दिन दा.
ता दादरी ता दादरी ता ते ते ना धीन ना धीन ना ते ते ना धीन ना धीन ना ते ते ना धीन ते ना दे दे ना ते ना दे दे ना दा एक दादरी ता दादरी ता दादरी ता ते ते ना दे ना दे ना ते ते ना दे ना ते ते ना दे ना दे ना दे ना दे दे ना ते ना दे दे ना दा दो दादरी ता दादरी ता दादरी ता ते ते ना दे ना दे ना ते ते ना दे ना ते ते ना दे ना दे ना दे ना दे दे ना ते ना दे दे ना दा. आणि सगळ्यात शेवटी मी थोडासा रेला वाजवण्याचा प्रयत्न करू. बाबा मला वाटतं रेला वाजवण्याच्या ऐवजी ज्याच्यामुळे माझी ओळख आहे ती थोडंसं वाजवण्याचा प्रयत्न करतो. लग्या वाजवतो मी.
वाह वाह.
सांभाळायची पाय लावून पाय.
हॅलो, जय हो.